एकनाथ शिंदे क्रिकेट क्लब ब संघाने एफ टी एल संघाचा तीन गडी राखून पराभव करत महाराष्ट्र माझा सेवा संस्था आयोजित उपमुख्यमंत्री चषक तेराव्या ठाणे प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेत पुन्हा एकदा बाजी मारली एफ टी एल संघाचे एकशे चव्वेचाळीस धावाचे आव्हान सात बळी राखून एकशे अठ्ठेचाळीस धावांसह पार करत एकनाथ शिंदे क्रिकेट क्लब ब संघाने विजेतेपदावर शिक्कामूर्त केला तीन बळी मिळवणारा अमित पांडे आणि चव्वेचाळीस धावाचे योगदान देणारा ऋग्वेद मोरे एकनाथ शिंदे क्रिकेट क्लब ब संघाच्या विजयाचे शिल्पकार ठरले महाराष्ट्र माझा सेवा संस्था व माजी नगरसेवक विकास रेपाळे यांच्या सौजन्याने एक मे ते नऊ मे दरम्यान उपमुख्यमंत्री चषक ठाणे प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते मुंबई क्रिकेट संघटनेच्या मान्यतेने दादोजी कोंडे स्टेडियमवर आयोजित करण्यात आलेले या लीगचे यंदाचे तेरावे वर्ष होते आय पी एल आणि रणजी करंडक स्पर्धेत खेळलेले क्रिकेटपटू या लीगमध्ये खेळले यामुळे ठाणेकरांना अतिशय सुंदर असा खेळ पाहायला मिळाला राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे जिल्ह्यातील खेळाडूंना हक्काचे व्यासपीठ या स्पर्धेच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आले आठ दिवस आयोजित करण्यात आलेले या क्रिकेट स्पर्धेत ठाणे जिल्ह्यातील सोळा नामवंत संघाने सहभाग घेतला यामध्ये अंतिम सामना एकनाथ शिंदे क्रिकेट क्लब ब संघ व एफ टी एल संघात झाला यामध्ये एकनाथ शिंदे क्रिकेट क्लब ब संघाने दमदार खेळ करत सामना जिंकला यावेळी विजेत्या व उपविजेत्या संघाला शिवसेना सचिव राम रेपाळे शिवसेना सातारा जिल्हा संपर्क प्रमुख शरद कंसे माजी नगरसेवक संजय भोईर यांच्या हस्ते ट्रॉफी व रोख रक्कम देऊन गौरवण्यात आले यामध्ये विजेत्या संघाला एक लाख एक हजार रुपये आणि उपविजेत्या संघाला एकसष्ट हजार रुपयाचे रोख बक्षीस देऊन गौरवण्यात आले यावेळी माजी नगरसेवक विकास रेपाळे माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव रुपाली विकास रेपाळे उपस्थित होते या स्पर्धेत अमित पांडे हा सामनावीर ठरला तर उत्कृष्ट फलंदाज चिन्मय सुतार गोलंदाज प्रशांत सोलंकी मालिकावीर सायराज पाटील तर सर्वात जास्त षटकार साईराज पाटील यांनी मारले या सर्व उत्कृष्ट खेळाडूंचा देखील यावेळी सन्मान करण्यात आला यावेळी शिवसेना सचिव राम रेपाळे यांनी क्रिकेट स्पर्धेचे आणि माजी नगरसेवक विकास रेपाळे यांचे विशेष कौतुक केले ठाणे प्रीमियर लीगच्या माध्यमातून अनेक खेळाडू तयार झाले असून राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर ते क्रिकेट खेळत असून ठाण्याचे नाव रोशन करत आहेत यामध्ये विकास रेपाळे यांचे मोठे श्रेय आहे यंदा उपमुख्यमंत्री चषक हे नाव देण्यात आले आहे पुढच्या वर्षी मुख्यमंत्री चषक या नावाने ही स्पर्धा होईल असा विश्वास राम रेपाळे यांनी व्यक्त केला महाराष्ट्र माझा सेवा संस्थेच्या वतीने ठाणे प्रीमियर लीग उपमुख्यमंत्री चषक दोन हजार पंचवीस ही स्पर्धा सातत्याने तेरा वर्ष नगरसेवक विभाग रेपाळे आणि त्यांचे सर्व सहकारी आयोजित करत असतात आणि ह्या स्पर्धेच्या माध्यमातून आय पी एल टीम असू द्या ट्वेंटी हिंदुस्थानच्या एक दिवसीय सामने क्रिकेट सामने असे कितीतरी खेळाडू शार्दूल ठाकूर असतील तनुज कोठियन असतील आणि आय पी एलमध्ये असंख्य असे खेळाडू ह्या स्पर्धेमध्ये भाग घेत असतात आणि महाराष्ट्र माझा सेवा संस्था ही खेळाडू म्हणण्याची एक फॅक्टरी सातत्याने तेरा वर्ष स्पर्धे राबून चांगले खेळाडू तयार व्हावेत ह्या उद्देशाने आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यशस्वी मुख्यमंत्री विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या स्पर्धा आयोजित होत असतात आणि मग त्यांना खेळण्यासाठी चांगल्या जागा असाव्यात स्टेडियम असावेत म्हणून विकास रेपाळे आणि खूप असे सहकारी आमचे माजी महापौर नरेश मस्के असतील मीनाक्षीदाई शिंदे असतील आम्ही सर्वच नगरसेवक यासाठी आग्रही होतो आणि खास करून विकास रेपाळे हे खरोखर आग्रही होते आणि हे चांगली असं पीच ह्या दादोजी कोंडे स्टेडियममध्ये खेळाडूंसाठी उपलब्ध झालेले आहेत आणि मग क्रिकेटसाठी किंवा खेळाडूंसाठी क्रीडा क्षेत्रासाठी सातत्याने शिवसेना गुरुवर्य धर्मवीर आनंदगी साहेबांनी आम्हाला जी शिकवण दिलेली आहे त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून शिंदेसाहेब ती कामं पूर्ण करत असतात आणि म्हणून आपल्याला अभिमान वाटावे असे खेळाडू आपल्या ठाणे शहरातून सुद्धा तयार होत असतात महाराष्ट्र माझा संस्थेच्या वतीने जो प्रत्येक वर्षी माननीय शिंदेसाहेबांच्या नावाने हे साहेब पालकमंत्री असताना नगरविकास मंत्री असताना मुख्यमंत्री असताना उपमुख्यमंत्री असताना अशा पद्धतीचं ते जे चषक त्या नियोजित केलं जातं विकास रेपाळे यांच्या माध्यमातून आणि गेले सातत्याने तेरा ते चौदा वर्षापासून विकास रेपाळेंच्या माध्यमातून हा जो चषक तारखेन नियोजित केला जातो आणि ह्या याच्या चषकामध्ये त्या ठिकाणी ठाण्याचे सर्वच खेळाडू हे अतिशय चांगल्या पद्धतीने मेहनत करून कप कसं जिंकता येईल ह्या माध्यमातून हा प्रयत्न असतो आणि ह्या ह्याच्यातनं जे स्पोर्टला तो प्राधान्य दिला जातो आणि माननीय शिंदेसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे की प्रत्येक स्पोर्टला असेल किंवा कला असेल किंवा क्रीडा त्या ठिकाणी असेल ह्याला पहिलं प्राधान्य त्या ठिकाणी द्यायचं की किंवा मुलं मुली त्या ठिकाणी आहेत ते त्या याच्यामध्ये प्रोत्साहन त्या ठिकाणी आणि त्या चांगलं खेळता येईल ही अशा पद्धतीचा प्रोत्साहन त्या देण्याचा प्रयत्न करा आणि ह्याच पद्धतीने विकास यांच्या माध्यमातून आणि त्यांचे सहकार त्यांच्या सर्व सहकार्यांच्या माध्यमातून ह्या स्पर्धा ज्या नियोजित केल्या जातात त्या स्पर्धेला मनापासून मी त्या ठिकाणी शुभेच्छा देतो की विकास यांनी आणखी चांगल्या त्या ठिकाणी स्पर्धा भराव्या आणि येणाऱ्या काळामध्ये पुन्हा त्या ठिकाणी मुख्यमंत्री चषक त्या ठिकाणी नियोजित करण्याचा आम्हाला मान त्या ठिकाणी मिळेल एवढा आजच्या प्रसंगी बोलतो धन्यवाद चला तेरा वर्ष महाराष्ट्र माझा सेवा संस्थेच्या वतीने तसेच आमच्या वतीने या ठिकाणी म्हणजे ती आमदार चषक म्हणून सुरुवात झाली आमदार चषक पालकमंत्री चषक नगर विकास मंत्री चषक मुख्यमंत्री चषक उपमुख्यमंत्री चषक पण तिचं एक ठाणे प्रीमियर लीग हा एक जो क्रिकेट वर्तुळातलं नाव हो हे तसंच राहिलं आणि मला असं वाटतं की ह्या ठाणे जिल्ह्यातील ही एक नामांकित स्पर्धा आहे या स्पर्धेच्या दरम्यान आम्ही खेळाडूंना एक चांगला प्लॅटफॉर्म उपलब्ध दे करून देण्याचा प्रयत्न करत असतो मग ते चांगलं ग्राउंड असेल चांगले चेंडू असतील अगदी चांगले इक्विपमेंट्स असतील सगळंच आणि ह्या स्पर्धेमध्ये अनेक नामांकित खेळाडू खेळतात अगदी इंडिया खेळलेले प्लेयर्स या ठिकाणी आज आमच्या टीममधनं खेळत होते मुंबई रणजी ट्रॉफी खेळलेले आय पी एल खेळलेले फॉर्मर आय पी एल करंट आय पी एल असे अनेक खेळाडू या स्पर्धेमध्ये खेळण्यासाठी उत्सुक असतात अगदी आवर्जून सहा सहा आठ आठ महिने अगोदर आम्हाला स्पर्धेत खेळायचं म्हणून हे करत असतात आणि ही स्पर्धे स्पर्धा ही अशीच माननीय नामदार एकनाथ शिंदेसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली माननीय डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली नावारूपाला येते आणि खेळाला खेळाडू म्हणून खेळाला एक देणं ह्या भावनेतूनच आम्ही खेळाडूंसाठी हा करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो आहे तुम्ही बघितलं असेल फायनलची स्प मॅच अतिशय रोमहर्षक झाली अतिशय म्हणजे खऱ्या अर्थानं आय पी एलची मॅच बघितल्यासारखा आनंद सगळ्यांनाच या ठिकाणी सा मिळत होता आणि मला असं वाटतं की हेच ह्या स्पर्धेचं फलित आहे की एक चांगले दर्जेदार उत्तम खेळाडू या स्पर्धेच्या माध्यमातून ठाणे जिल्ह्यातून महाराष्ट्राला मुंबईला आणि भारताला मिळो हेच या स्पर्धेचं खऱ्या अर्थानं उद्दिष्ट आहे